गड्या पण तुला हे सोबत नाही ना बा, कोणाच्या पोरापुरीले पडून धाडणं. हा हे हे जमते का तुले? साथ देऊन राहिला ना बुवा आता इथे तू. हा पयाला प्रवृत्त करता का त्याला पडून जायला काय का सोबत नाही तर तुला या गोष्टी.
तुमचे पोरगा पोरगी अगोवात मावर काल दोष देऊन राहिले तुम्ही घेणं देणं. म्या काय केलं त्याले? म्या म्हटलं ते लफडं करा, म्या म्हटलं त्याला पोहून जा, म्या म्हटलं त्याला काही उसात घुसा कुकडे घुसा. हं? मला काही घेणं देणं नाही काही नाही. त्याले एकामेकाला गोड लागून राहिलं तुमच्या पोरगा पोरीले, तर मी काय करू त्याले? मा काल शपूट दाबून राहिले तुम्ही अटीसा घेणं देणं. हा तुमचं सांभाळा पहिले, आपलं गद वाया जायला आणि दुसऱ्याला म्हणून राहिले घेणं देणं.
त्या जरा शिक शिवल्या पद्धतशीर वापर तू. हा भाषेवर जरासं कंट्रोल ठेव, नाही होबाळ्यात मारून तुझ्या बाबू. हा ऐकून राहिलो मी फक्त शांताराम भाऊमुळे. लोक तुझ्या हातपाय मोडलेस ते म्या.
हं? भाषा पद्धतशीर वापरू. हं, घेणं देणं तू मा घरी बोंबलत आला हं? आणि तरी भाषा पद्धतशीर वापरू. घेणं देणं मा नाव घेऊन राहिला तू. हं? तुमचा पोरगा पोरी सांभाळा ना तिकडे. हं? त्याचं चालू आहे ना. हं? एकामेकाला व्हाईस ना जा ना तिकडे पहा ना, मागा आली लोक दाबून राहिले ती.
भाऊ पण तुम्ही ना असं करायला नाही पाहिजे ना. हा तुम्ही समजून सांगायला पाहिजे पोरापुरी, तुम्ही मोठे आहे. हं? तुम्ही त्याला प्रवृत्त करता बा इकडे जा तिकडे जा. पुण्या गिन्या रूम दिली ती तुम्ही नको करू, लग्नाची सेटिंग लावून दिली ती. आता मागे झालं तर नाही यायचं किंवा यायचं एका वर्षाने लग्न लावून देऊ आपण, तरी तुम्ही त्याच्यात बोटं घातली की नाही?
हा हा शपूट नका दाबू गड. तुमची पोरगान पोरगी आवरा तुम्ही. ते सटसट बलबल करून राहिले आणि तुम्ही मग आल मानक डोकं दाबून राहिले घेणं दे ना. मा झाले का आले आले तुम्ही? हं? तुमचं भोंग आहे तिकडे, न मला कपडे नेसू आले आले तुम्ही अडचा मा का आले म, दाबून राहिले शपूट घेणं दे ना. तुमचं पाहणं तुम्ही काय आहे तर हं? जास्त शिल्लक चालून राहिला लागला शिवल्या, याला झोडा लागते.
ए, हात लावून दाखव ना, हात लावून दाखव ना. तुझे कोणते केळीचे बाग कापले रे आम्ही ना? हा आला मोठा आमच्या दारी, ये बर हात लावून दाखव बरं तू, पाहतो मग तुझ्याही हात.
ए, तू शिल्लक नको बोलू ना. यांना देणं माणसाच्या मधात काय बोलून राहिली? ह शिल्लकपणा बंद करतो या, जाय ना घरात मुकड्यान.
माय शिल्लकपणा काढून राहिला का रे? मी ना काय शिल्लकपणा केला? त्या पोरील जाय ना म्हणणं, ते बंदी बोकांडून राहिली ना गावात, ते करून राहिली ना शिल्लकपणा. मी नाही करून राहिली काही तिले आवरणं, तिचे दोर आवरणं, नाही तर जाईन ना सुटून ते कोणाच्या मागे.
तुला भाऊ तू बायको आवर ना काही बोलून राहिली ना ते. हं?
बापू बापू यांना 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 की नाही, या- यानं यानंच तुमच्या विरोधात हे काळ्या रचल्या, पण यानं जे पोरगा पोरगी पिटाळले बरं, पुण्याला चालले होते ना, यानं सांगितलं यानं सांगितलं हा शिवल्यानं. मी ना मा कानानं ऐकलं आणि बबण्यासोबत म्या माझ्या डोळ्यानं पाहिलं. हाच होता तो, हाच होता सांगून राहिला बबण्याले, असं केलं म्या आणि तसं केलं म्या.
हं? ओ बावली बिल्डिंग मानावर आल घेऊन राहिला तू. हं? पागल तर पागल, काही बघतच राहतील का ते?
हो गगन्या पागल आहे तुले चांगलाच का रे? खरं बोलून राहिला तो बाबू. थांबतो ते पाट्ट पास लागेल ना.
मुळा मुळा सदाभाऊ याले कसा पोरीची बदनामी करून राहिला, पोराची बदनामी करून राहिला, मुळा याले हा जास्त त्याच्या तोंड घालते ना.
हात लावून दाखव रे तू मा नवऱ्याले, कोणता मर्दाचा असतो तर पाहतो ना मग मी बी तुझ्या हात.
हं? दाखवा लाग तुले मर्द थांबतो.
आला का मर्द तुन एका लाथीत धुस केला तुझ्या नवरा. हं. हा किती मर्द आहे तू पाय तू.
काय गडव सकाळी सकाळी तुम्ही किरकिर लावली रे गावामध्ये. सोडा ना, जाऊ द्या. तो शिवल्या कसा कुत्र्यासारखा भुकत राहते गडव, भुकू देत जा तुम्ही त्याले. ह त्याले धंदा असतो आहे, त्यान सोडून बी द्यायला कुत्रू म्हणून सोडून द्या गावात, कोण नका नोका नांदी लागत जाऊ त्याच्या. हं? की नाही रे बा, किरकिरी नाही ना, हा गोपणा करून राहिला ना पोरगा पुरील बैकून देते ना. हा हं? पोन जा म्हणते, पोन तुमचं लगन देतो म्हणते म्या करून. पुणे मुंबईत रूमही पाहिली ती त्याच्यासाठी. हं, बरं की नाही गगन ऐकलं. हं त्याचं सांगा गावात घोर झाला असतं की आमची बदनामी झाली असती की रे, लोकांना फासलं असतं की नाही आम्हाला राख. बाबू सध्या मा नांदी नको लागू, तू सांगून राहिलो मी तुले.
धमकी देता का धमकी देता का?
अ, शिल्लक नको चालून जास्त. हा काय मर्दानगी दाखवून राहिला तू एवढी? हा सोडणं मानवऱ्याला सोडणं, आता विचार करून डबल मानवऱ्याला मारा. हा आता एवढे अटी आहेत की नाही, एवढे बी जेलात टाकीन सांगून देऊ राहिली. हा मी काही कमी नाही मग.
मी विचार करूनच मारतो, तू बडबड नको फडफड नको म्हणतात फक्त. हा झाला आता तू हुशारकीच काढतो आता.
अहो ओ ओ मारू नको सदा सदा मारू नको रे मले.
काय बरोबर पंगा घेता का रे तू सदाला का असा समजला तू शंभर गोष्ट हा तुझी बायको तर मर्दानगी काढून राहिली ती. हा अगं बना नाही करायचं आपल्या बरोबर.
मारू नको ना, मारू नको ना, आता काहीच नाही करणार बा. कानाला कान करेल का? हा, आता तुमच्या मधात नाही पडणार बा. मला मारू नको रे बा, मारू नको. मी मागतो बा, मी माफी मागतो तुले.
दोन झपके जसं झाला सारखा.
अरे बाबू जाऊ दे, मारू नको द्याले, मारू नको. ह, मरेलाल काय मारतं दे सोडून द्याले. चला वा घरी.
बा चाल सदा घरी चाल, जाऊ दे त्या कुतळलं म्हणून दे सोडून त्याले, जाऊ दे चाल घरी आपल्या. चला आता गावातले लोक म्हणून राहिले तर देतो मी त्याला सोडून. मित्रो लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा बरं. हे आमच्या गावातलं कुतळलं जटी जटी भुकत राहते हे. तर कसं आहे, रट्टा मारल्याशी जात नाही म्हणून या कुत्रे रट्टे मारा लागतात. बा चाल चाल.
त्या कोणाच्या काही चबऱ्याचं काम होतं का? ह मधा मधात मर्दानकी गिरदानकी त्यानं मावर काढली ना मर्दानकी, तुला हात नाही लावला, तुझी शेप राहिली मुळे झोडून गेला ना तो, डमरू वाजून गेला ना माया.
मग तुम्ही का पालू खुश होते काय? हा तुम्हाला मारायला काय झालं? रोग आलता का मग तुम्हाला मारायला? हा एवढा मोठा एकटा माणूस मारून राहिला तुम्हाला, आणि तुमचे हात कुकडे गेले ते?
पालू कशा म्हण की काही म्हण, त्यामुळे मला मार खायला लागला. पण याचा बदला तर घेतोच मी. थांबा तुम्ही, तुमचा बजेट तर काढतोच ना. माझं तर एकशे बळकरी एक आयडिया आहेत. मग आता मी का सोडणार आहो काय? थांबा तुम्ही, कडब्यात जातो पण पान नाही लागू देत आता. थांबा तुम्ही, असा बजेट बसवतो मी.
हो हो अशाच म्हणता ना तुम्ही, आणि होत काही नाही तुमच्या ना, अशी मग फुसकनी हवा निघून जाते तुमची.
बस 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 झालं त्या शानपणा करून दाखवीन ना, तास घरी येईन Shivlal आता. चालला Shivlal आता, पान कशा काळ्या करतो आता.
परवा शिवला कासाठी बोलावलं आम्हाला तुला?
तुमच्यासोबत अर्जंट काम आहे.
पण काय आहे अर्जंट काम ते तर सांग.
बाजू आहे की नाही त्या सध्याच्या पोरीच्या आणि कंदिल्याचा पोराचा व्हिडिओ आहे. हो झांगडचा, तो तो कसा गावात पब्लिश करा तुम्ही. साऱ्या पोरीच्या मोबाईलमध्ये द्या पाठवून, माणसाच्या हा आजूबाजूच्या खेड्यापाड्यात द्या पाठवून, जेवढे नंबर असतील तेवढे ग्रुपले द्या साऱ्या सेंड करून. आपस त्याची बदनामी येते साय याची. मला मारला भडवी जाईन.
हो बापा, कोणाची पोरगी का आपली लेक बाय आले का आपल्या गावाचं नाव बदनाम करतं का बाबा? हं? काही करत राहतं का? व्हिडिओ पब्लिश करतं का बाबा? हं? काही खरं नाही. ते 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 बंद करतो, ते नको सांगू बापा.
बाय फेक बाय गेली भोकात, ते काही सांगू नको. मला मारलं देईन हरामखोर आहे ना, त्याचा बदला मला काटा काढणार आहे. तुला साथ देणं आहे का सांग तू, काय मग आपलं तुझे मूळ हे समजून जात. बबन्या तुझे काय म्हणणं आहे? हा मावल्या तर कटला, तुझे सांग काय आहे तर.
बा Shivlal तू म्हणशील तसं बस, त्या एका शब्द आहे बाहेर का आपण तुझ्या भरोश्यावर आपलं घर चालून राहिलं. नाही नाही तू म्हणशील तसं, कोणाला पाठवा लागते व्हिडिओ तू सांग बघ. पण त्या गावात फिरवतो व्हिडिओ आपल्या कानाला हातात बा, आपल्याला सांगायचं नाही बा. नाही बा, कोणाची पोरगी म्हणजे आपली पोरगी बाबा, बदनामी नाही करत आपण कोणाची. हा अरे, कोणाच्या माय बहिणीची बदनामी करणं काय हे आहे का बापा? आज त्याचा आहे, काल आपलं अशीत. हा नाही बाबा, आपल्याला नको सांगू रे बा Shivlal, ते तू तू पाय बा, आपण चाललो.
काय नाही लागणं रस्त्याने लागणं, हं मला ज्ञान बाजून राहायला लागतो. हं तर बडबडच हं, निघणं रस्त्याने लागणं.
ते असं वाटते याची गच्ची दाबा याला खलास करा, असा करते कधी कधी. कोणा माय बहिणीची बदनामी करणं काय सो हे आहे का बा? हा सांगा आता, त्या पोरीची बदनामी, त्या पोरीची बदनामी झाली, त्याची लग्न होतीन काय? याला जराशी अक्कल नाही ना, याच्या घरी याला फोटो पाठी आहे ना, मग कसं बिना बुळाचं मळ काय आहे, तटी तटी बोटं घालत राहते. जाऊ दे बा, आपल्याला काही घेणं नाही.
त्या भोकाचा गेला चालला गेला मावल्या. हा आता आपण दोघं जण जा. तू कसं तू काही ग्रुपवर पाठव, काही मी ग्रुप काही ग्रुपवर पाठवतो, फेसबुक व्हॉट्सअप सर्वीकडे आपण पब्लिश करून टाकतो व्हिडिओ. हा माजल्याने हे जास्त यायची जीवराच लागते.
तुझा व्हिडिओ आला तरी कुठून? हा कुकडे शाळा केली तू विठ्ठल नामाची, हे कसा का आला तुझा व्हिडिओ तुझ्या?
बाबा सध्या माझा आलता तो मोबाईल घेऊन याच्यात नंबर पाय म्हणे, त्याच्या पुरीच्या मोबाईलमध्ये होता तो, त्यातूनच घेतला म्या तो माझ्या मोबाईलमध्ये टाकून. म्हटलं बरं आहे सेफ सेफ्टीसाठी घेतला म्या तर, पण तो आज कामात आला आपल्या. आता कसं त्यानं माझी जिरवली ना, त्याची मी जिरवतोच आता, आहे की नाही, आला की नाही कामात आपल्या व्हिडिओ.
का बे मग एकच व्हिडिओ आहे का? एकात काय मजा येते बे?
पहिले हा एक तो पब्लिश कर तू, याच्यातच लय धांगड धिंगा आहे, पाहता पाहता थंडी गार होती माणसाची. हो पुरं गाव पाहिजे कसं बैठते तो व्हिडिओ पाहायला लागी. हा व्हिडिओ पाठवतो फक्त पोराईले.
नाही का रे, कसं आहे का मग दाखवून मला मय पावतं ते पहिले बघ.
तुला पाठवला मी कधीचाच, पाय तू त्या मोबाईल उघडून.
एवढ्या शिवला अरे बाबा रे, काय बेकार आहे तेवढ्या. आता बा इंग्लिश पेक्षा बी खतरनाक अरे बापा बापा रे, काय रे बापा बाबा बापू बापा बापा काय चिटका चिट बापू, अरे काय खतरनाक अरे बापा.
आता खतरनाक खतरनाक करू नको, गावात पाठवू पहिले पोराईले. हा पोराईले पाहू दे ना आपल्या गावात, डोळे शकू दे ना, काय एकटाच पाहायचं का पुढे बम मजा आहे याच्या तुला दहा मिनिटाचा हा. हो पुरा खतरनाक मजा आहे. तू अजून घरी गेल्यावर पाहिजे तू. हा आता नको पाहू, आता बंद करून टाकू तिचा.
बापा पहिले वाटतो मी अशी मजा बापू, इंग्लिश पेक्षा खतरनाक मजा आहे ना रे बापा हे. बापा असे व्हिडिओ तर पाहायला नाही भेटत बापा, हे तर लाईव्ह गावातला आहे ते बी तर बापू. अरे काय काय पय परे पोरे कसा खतरनाक करते बापू. अ बापा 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 बेकार आहे रे.
चल पाठव लवकर.
जो भेटला त्याला पाठवतो मी बी. हा चालेल, मजा घ्यायला होता गावात.
चाल मग आता येतो मग मी. हा साऱ्या गात झालं पाहिजे हं माझं ना आता.
हो सारा गावात माझं टेन्शन न घेतो, मला पाहू दे फक्त पहिले आता.
काय झुंबर भाऊ या भाण्यानं काही केलेलं का खाबे काही का काही लावलेलं का करणं त्या पोरीला का जरा सगळे सुसूने देऊन राहिला. हं तर का काही कमाय ना धामायची का काही अक्कल नाही आणि प्रेम प्रेम बुंबलून राहिले बाहेर गावात.
त्या प्रेम आंधळ असते, त्याला डोळेच नसतात, त्याला काही त्याच्यात काही उमजत नाही, काहीच नाही. हा कसं असते एकामेकाचा भोग करते माणूस, माणसाला नुसतं तेच दिसते याच्यात, बेकार असते हे. आता आपण पिक्चर मध्ये पाहत नाही कसं असते तर जीव देतात आखरी शेवटी प्रेमासाठी, हे लय खतरनाक असते प्रेम.
काही नसते रे बापा, हे कोणतं प्रेम आहे बापा. हं उठलं सुटलं की चालले कोपऱ्यात, उठलं सुटलं की चालले बोगद्यात, उठलं सुटलं की काय कुठे काही. हं कोणतं प्रेम आहे बापा हे. हं
जाऊ दे त्याचं ते काही करू, कोण्या कोपऱ्यात जाव की कोण्या खोलीत जाव, दाबादाबी करू, आपल्याला काय करायला लागतं, काय घेणं देणं आहे आपल्याला. हे लय ओढ लागून राहिला नाही एकामेकाले. हे मग आपण काल विचार करून राहिला त्या विषयावर, घेणं देणं आपलं डोकं खराब.
अबे पण आपला दोस्त आहे कसं वाया चालला म्हणून असं वाटते माणसाला, जरा असं हळहळ वाटते म्हणाले की असं व्हायला नाही पाहिजे, पोरगा चांगला शिकला पाहिजे, दोन वर्ग असं नोकरीवर लागला पाहिजे असं वाटते. परिस्थिती बी काही हे नाही ना, चांगली नाही त्या घरची, खराबच आहे ना. हं? पण हे बाळायला लागलं त्या पोरीच्या नादी.
काय तोंडात दुधाची बोटणी दिलाय का, त्याला समजत नाही आपली परिस्थिती परिस्थिती काय आहे तर. हं आपण गरीब इथं, आपण शिकलो पाहिजे, नोकरीवर लागलो पाहिजे, लग्न तर होणारच आहे ना, सारेलेच भेटते ते, याला भेटणार नाही असं काही आहे. हं? आणि हिच्या जो दुसऱ्याचं नाही आहे असं काही आहे काय? हं? पण हे भाऊ चटक लागेल भाऊ त्याले. कसं आता रोज कसं आपण मीठ खातो तर आपल्याला कसं मीठ खात वाटते की नाही, तसं आहे.
ए तुझा बाप कोणतील बुडा लढते रे, नाही का भया भया लढते बा पोराच्या नावानं. आमच्या जवळ लढला होता रे का, हा, कसा कसाच करते तू म्हणून म्हणून काय तर काय सांगतो तू, त्या बापाची परिस्थिती लय बेकार आहे का.
हो झुंबर भाऊ, झुंबर भाऊ, तुमच्या मोबाईल आहे का? हा मोबाईल असेल तो व्हिडिओ दाखवा मला आपल्या गावातला व्हिडिओ पहिला. पण आमच्या जवळ व्हिडिओ व्हिडिओ नाही बा, कोणता कोणता व्हिडिओ रे बाबा, कोणता आला आपल्या गावातला व्हिडिओ पाहिला ना पोरायचो बाबा, त्या खुसुक खुसुकचा व्हिडिओ आहे ना आपल्या गावातला भाण्याचा त्या पोरीचा, हो चिटका चिटकीचा. म्या पोरायचो पाहिला पण ते साले मला दाखवूनच नाही राहिले. तू म्हणतात लहान आहे, तुला समजत नाही म्हणतात काय. हा पाहिलं दाखवा ना तुमच्या मोबाईलमध्ये आला असेल ना तो.
अरे लगा व्हिडिओ पब्लिक झाला बाई, कधी काढला होता रे व्हिडिओ?
आपल्याला कुठे माहीत आहे, आपल्याला कुठे व्हिडिओ आला? हां हा म्हणून राहिला बा व्हिडिओ व्हिडिओ आला. हां खरंच आहे का बे भाऊ गगन गगन व्हिडिओ आहे का खरंच? बाबा म्या डोळ्यानं पाहिला ना त्या पोरे मला पाहू नाही देऊन राहिले, काळो काळो देऊन राहिले. हो म्या म्हटलं जाईल दोन तीन खेप मला पाहू द्या ना बे, हो अरे पाहू द्या ना, साल्यानं पाहू नाही दिला मला. हां दाखवा ना तुमच्या मोबाईलमध्ये असेल तर. तुला का तुझ्या घरी आहे का दोन तीन मोबाईल आहे, त्या बहीणजो मोबाईल आहे Shantabai जो, हा त्या बाप्पूचा मोबाईल आहे, त्या बाप्पूच्या मोबाईलमध्ये पाय ना, त्या बाप्पूच्या मोबाईलमध्ये सारे व्हिडिओ आहेत जाय होय. हो याच्यापेक्षा खतरनाक आहे त्या बाप्पूला मग मस्त आहेस मग तू. ह बाप्पू तर मोबाईल हात नाही लावू देत मला. बाप्पू माझ्या कानसईतच माप घेते मग, मस्त आहेस रे तू, मला मार खायला लावतो तू. ह बाप्पू बाप्पूचा मोबाईल हा सोपे वाटते मा बाप्पू तुले.
बाप्पूले भेट बे, बाप्पू बाप्पू करतले का बाप्पू जरा तर होंगत नाही तुला मोबाईल माग बाप्पूले घेऊन मग असे व्हिडिओ बाहेर भेटतात ना बाबू नवीन नवीन. हा तुला काय येडाच राहिला का? हा जा मोबाईल माग बाप्पूले.
अरे बा मा बाप्पू पैसे नाही जाता, हा कापसाला भाव नाही ना म्हणून. नाही मा बाप्पू तर मला मोठं देऊन राहिले ते, टीव्ही टीव्ही घेऊन येऊन राहिले ते, पिक्चरच पाहायचं राहे बघून म्हणत, पण कापसाला भाव नाही. मग तूर झाली नाही ना मा बाप्पूले, नाही तर मग बाप्पू तर देता मला काय बी मागलं देता. हो पेढा आणता, जिलेबी आणता, शेवचिवडाई आणता मले. हा माझ्या बाप्पूले चांगले आहे. मोबाईल काय गोष्ट आहे बे. बापूच्याच मोबाईलमध्ये हा व्हिडिओ आहे तर बाप्पूच्या मोबाईलमध्ये पाहायचं व्हिडिओ. जाय बाई, जाय लवकर. नाही बे बापा तू काही सांगतो काय? मग मा बाप्पू मारीन मले. हो मा बाप्पूच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ, मा बाप्पू का असा आहे का? हो चावड आहे का मा बाप्पू? अशी व्हिडिओ पाहायचा का मा बाप्पू काय रे? हो मा बाप्पू बाप्पूच्या मोबाईलमध्ये म्हणून आला होता, नको दाखवू ना तू, मी पाहिन ना दुसऱ्या मोबाईलमध्ये. ए बापा ते नांदी कोण लागीन, जाय बाई पाय तू त्या मोबाईलमध्ये व्हिडिओ, मी पाहिनच कोणा ना कोणा मोबाईलमध्ये. जाय हे, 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 थू. बघ ना म्हणते तर खरंच व्हिडिओ असेल का रे इथं?
असू शकते भाऊ, ते बैका बैकीच तेवढी होती भाऊ त्याची, कुठे चिटकत ना ते. हे एखाद्याला पाहिलं असेल तर काय लागेल भाऊ व्हिडिओ.
मला पाठवून राहायला लागला, मला लय आतुरता सुटली का तो व्हिडिओ पाहायची. <laughs> असं पाहायला नाही भेटत ना गावातले आहेत ना बा. अरे आज वाटते जगात होतं इंग्लिश पाहू बोळ झालतो का मी आता हा पाहिलं बस मजा आहे चांगलं असेल का हे बी देशी पाहायची मजा आहे रे बाप्पा, तो बी गावातला.
चाल गावात जाऊ आपण, पोरे जो असेल ना तो व्हिडिओ चालला कसं करायला काय करायला पाहतोस आपण. हा भाण्याला किती दम पुरते. चला चला चल चल बरोबर. का गावात काही करमून नाही राहिलं बेले का, या भाण्याला का सवय लावून दिले का? हं तेच दिसते का रातभर दिवस नुसता चिटका चिटकीस. हा त्याच्याबरोबर रात जायला का मले चटक लागल ती पायाची कंडिशन तेच आणि मी मी त्या भाण्याबरोबर नाव की नाही मले काही सुचत नाही का, नुसतं तोच आवाज ऐकू येते मले.
काय गड काही निवांत बसले बा तुम्ही, पाहिजे का काही करमणूक असेल तर सांगा बरं, पाहिजे असेल तर आपल्या जो आहे बम पुरी मेमरी भरेला आता. हा पुरा दिवस निघते तुमचा त्याच्या.
काय आहे बाबा तुमच्या आमचा दिवस निघते तर कोणती करमणूक आहे?
देशी विदेशी सारंच आहे आपल्या जो आहे, लागत असेल तर सांगा. हा मोबाईल आहे का तुमच्या जो देतो सेंड करून. हा पाहत बसा मग रातभर दिवस.
खरंच काय हो, खरंच काय हो बबन भाऊ, हा खरंच आहे का तुमच्या? तसे आम्ही बोरच होऊन राहिलो तर राजा पाठवा मग मोबाईल मध्ये द्या ना आम्हाला.
फुकट पाठवल्या जातात का? काही ना काही चार्जेस लागतील की त्याले बाबा. हे काय देशील मला, काय देशील तू? हे का फुकट सारेलेच पाठवू मी? सांग काय म्हणजे पार्टी मार्टी देशील काय तर पाठवतो.
मला हेंबाळे समजता का तुम्ही? हा त्या सगळे लिडोचे का पैसे घेता का तुम्ही? पार्टी पाहिजे लागे आमच्या जो काय नेट नाही का, दीड जीबी रोज येते आमच्या जो. हा टाकली वेबसाईट केव्हा ठीक दिसते आम्हाला. हे जावा तिकडे जागा रस्त्यानं चालले लागे सडेल ते कोणते पिक्चर आणले ना आम्हाला म्हणून राहिले पार्टी देसान काय. जा काही पार्टी पार्टी.
माझं आहे की नाही ते तुमच्या दोन अशीन ना, माझं वेगळं आहे ना बाबा धती. हे, तुम्हाला माहित नाही अजून माझं काय आहे ते. हे, देशी गेली विदेशी खतरनाक काम आहे आपल्याजवळ. हं, तुम्हाला अजून जा द्या, अनुभव नाही तो अजून.
एवढं काय आहे बाबा असं? हं काय नवीन आहे का प्रयोग काही का?
तीन बाबा याचं नवीन हे कलाकारात नाही तरी. ह मग बुडा जायचा सोबती आहे तर काही शोधला आला की नाही दोघाही ते काही ना यायचं काही खरं नाही, काही करू शकता. हं? काय हो बाबा भाऊ कसं काय हं? काही नवीन आहे का बाबा?
नाही आहे बाबू आपल्या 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 गावातलंच आहे ती. हा मोबाईलमध्ये आपल्या. हा तुम्हाला काय माहीत आहे अजून आपल्या गावातला व्हिडिओ पब्लिश व्हायला आहे, तुम्हाला अजून दिसलाय नाही तो आला नाही तो अजून नेटवर. आपल्याच आहे फक्त तो स्पेशल ऑफर आहे आपल्याजवळ. हो कसं पार्टी लागेल तो व्हिडिओ दाखवतो मी तुम्हाला.
काय हो आपल्या गावातला व्हिडिओ? कोणाचा आला व्हिडिओ? तू तसा व्हिडिओ आहे काय? हं? तू तसा आहे का आपला व्हिडिओ?
बे त्याच्यापेक्षा खतरनाक आहे, इंग्लिश झक मारते त्याच्या पुढे. हा एवढा खतरनाक आहे व्हिडिओ. तुला काय माहीत आहे अजून, तुला अजून पाहिला नाही. माझा आहे तो, पण आपल्याला पार्टी लागते. पार्टी दिली तर देतो आपण तो व्हिडिओ पाहायला तुम्हाला. तसा नाही देत, फुकट पाकट नाही देत रे बा. तो कसा विशेष व्हिडिओ आहे ना आपल्या गावातला तो.
तर फुल इच्छा करून राहिले का तो व्हिडिओ पाहिजे आणि तो बी गावात राहिले का? हं? आपल्या आपले आपल्या लोकांचं कसं असते पाहायला भेटते ना मग. हा हो घ्या ना. ओ काल्या हो ओ गळ्या हो लक्ष घ्या घे ना व्हिडिओ घे मागणं त्या माणसाला. नोकरी करून राहिला आम्ही पार्टी पार्टी बोंबलून राहिला ना, तसाही फिरून फारून येईनच आपल्या जो व्हिडिओ. काल यायला पार्टी देता फुका फाकाची. हं? यानं कोणाला ना कोणाला शेअर करेल असेल, सेंड करेल असेल गावात भेटतेच ना आपल्याला व्हिडिओ येतेच ना आपल्या. ना बे आता बाई मजा आहे ना बाबा रे, ताजं ताजं. हं? सांगितलं की बा मनच रोखत नाही असं वाटतं मला. पाच गावातला आहे ते बी कोणाचा कोणाचा आहे ते तर समजते आपल्याला. हा पाठायला ना जाऊन देऊन पाहायचे जातीन दोन तीनशे रुपये देऊन टाकू यायला पार्टी, पण व्हिडिओ तर पाहायला होईल.
हा, देता का पार्टी तर दाखवतो व्हिडिओ, नाही चाललो घरी. हा दुसऱ्याला देईन. सांगा लवकर काय आहे तो.
पार्टी तर काही देत नाही बा, मी जावत लागा तुमच्या रस्त्यानं. तुमच्याजवळ नाही दुसरा करीन आम्हाला देईन, आम्हाला सेंड करीन आमच्या मोबाईलमध्ये. आम्हाला का पाहायला भेटणार नाही का? आज नाही तर काल पाहू आम्ही. हो बापा असं नको बोलू ना, ताजं ताजं पाहायची मजा वेगळी असते. मग ते बासकुटील फिरणं सारा गाव माझं नाही ना त्याचं. पहिले पाहून घेऊ ना आपण, आपले डोळे शकून घेऊ ना. हा हा घेणं जाऊ देणं बे काही नाही होत ना, दोन तीनशे राहतील पैसे पैसे नाहीत बा तुझ्या असतील तर दे त्या पाले. मित्र गावात झाला व्हिडिओ पब्लिश आता, तर कसं व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा बरं. आणि नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा. उद्या आता याच्यापेक्षा धमाल बघणार आहोत. गावात होणारा व्हिडिओ पब्लिश, मग काय परिणाम आहेत त्याचे, काय होते पुढे, तर मग उद्या आपण उद्याच्या भागात दाखवते.